संसदीय लोकशाही पद्धतीवर आघात करण्याचे काम भाजपाकडून केले जात आहे, शरद पवार यांची भाजपावर टीका. देशाचे राजकारण मागील दहा वर्षात बदलले आहे. देशात जिथे भाजपची सत्ता आहे तेथे परिस्थिती वाईट आहे. मोदी देशाचे पंतप्रधान आहेत, मात्र ते फक्त भाजपसाठी काम करतात. देशाच्या हितासाठी व विकासासाठी मोदींनी काय केले हे सांगण्याऐवजी मोदी फक्त टीका टिप्पणी करतात. देश विकासासाठीचे कोणतेही धोरण मोदींकडे नाही. केवळ संसदीय लोकशाही पद्धतीवर आघात करण्याचे काम भाजपकडून केले जात आहे, अशी टीका शरद पवार यांनी पंतप्रधान मोदी व भाजपवर केली. रविवारी भिवंडी लोकसभा मतदारसंघाचे इंडिया व महाविकास आघाडी राष्ट्रवादी शरदचंद्रजी पवार पक्षाचे उमेदवार सुरेश म्हात्रे उर्फ बाळ्यामामा म्हात्रे यांच्याकडून निवडणूक प्रचारासाठी पवार शहापूर येथे आले होते. यावेळी वासिंद येथे झालेल्या जाहीर प्रचार सभेत शरदचंद्रजी पवार बोलत होते. यावेळी शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे नेते संजय राऊत, शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील, आमदार डॉक्टर जितेंद्र आव्हाड, आमदार रोहित पवार, ठाकरे गटाच्या उपनेत्या ज्योती ठाकरे, माजी आमदार रुपेश म्हात्रे, पांडुरंग बरोरा, ठाकरे गटाचे जिल्हा प्रमुख विश्वास थळे यांच्यासह शेकडो नागरिक व महिला उपस्थित होत्या. शहापूर तालुक्यात मी अनेक वेळा आलोय. ठाणे पालघर एकत्रित असलेल्या या जिल्ह्याच्या विकासाच्या नावाने दोन भाग झाले असले तरी देखील येथील प्रश्न आजही तसेच आहेत. या भागाचा अजूनही विकास झालेला नाही, ही दुर्दैवी खंत देखील त्यांनी बोलताना व्यक्त केली. निवडणुका येतात तेव्हा प्रधानमंत्र्यांनी देशात काय विकास कामं केली हे सांगणे गरजेचे असते. नेहरू हे स्वातंत्र्यासाठी काय केले व स्वातंत्र्यानंतर काय करणार हे सांगायचे. त्यानंतरचे पंतप्रधान इंदिरा गांधी, राजीव गांधी, नरसिंह राव या सर्वांच्या कामाची पद्धत आम्ही जवळून पाहिली आहे. मात्र एकच पंतप्रधान असे पाहिले की दहा वर्षात केवळ टीका करताना दिसतात. मोदी हे महिलांच्या गळ्यातील मंगळसूत्र व सोने काढण्याचे काम करतात, हे दुर्दैवी आहे, अशी टीका देखील पवारांनी करत बाळ्यामामा यांची निवड आम्ही सर्वांनी केली असून बाळ्यामामा सर्वांना हिंमत देणारा नेता तुमच्या समोर आहे, त्यामुळे त्यांना मोठ्या मतांनी निवडून द्या, असे आवाहन देखील यावेळी शरदचंद्रजी पवार यांनी केले. नरेंद्र मोदी, अमित शहा, देवेंद्र फडणवीस या तिघांनाही आता निरोप देण्याची वेळ आली आहे. मोदी हटाव देश बचाव असा संदेश देत सर्व जनता देत असून मोदींसारखा खोटा बोलणारा दुसरा नेता व पंतप्रधान मी पाहिला नाही, अशी टीका उद्धव ठाकरे गटाचे नेते संजय राऊत यांनी यावेळी करत मोदींनी श्रीमंतांची कर्ज माफ माफ केली, मात्र शेतकऱ्यांच्या आत्महत्यांकडे मोदी सरकारचे लक्ष नाही, हे दुर्दैवी असून बाबासाहेबांनी देशाला संविधान दिले, हे संविधान नष्ट करून भाजपला देशात हुकुमशाही आणायची आहे म्हणून ते चारशे जागा जिंकण्याचा संकल्प करत आहेत. जो नेता घरातला मंगळसूत्र सुखरूप ठेवू शकत नाही त्याने देशातील महिलांच्या मंगळसूत्रावर बोलू नये अशी टीका देखील यावेळी राऊतांनी केली. ठाण्यात जे काही झाले ते दुर्दैवी असून अजित पवार, सुनील तटकरे, छगन भुजबळ यांना हाताशी धरून राष्ट्रवादी संपवण्याचे काम भाजप करते. मात्र शरद पवारांना कुणाचा बापही संपवू शकत नाही. पवारांवर कोणतीही काळी जादू चालणार नाही. उद्धव ठाकरे यांचा यांच्या आजारपणात एक कट रचला, त्या कटातील सूत्रधार ठाण्याचे निघाले अशी टीका आव्हाड यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर नाव न घेता जितेंद्र आव्हाड यांनी केली. तर कपिल पाटलांनी स्वतःचा विकास करत मतदारसंघाकडे दुर्लक्ष केले. फक्त टक्केवारी घेण्याचे काम कपिल पाटलांनी केले असून शेतकऱ्यांचे पाच टक्के पाटलांनी घेतलेत, त्यामुळे त्यांच्याकडे प्रचंड पैसे आहेत. हेच पैसे ते निवडणुकीत वाटतील, मात्र त्यांच्या पैशाला भुलू नका. ही लढाई संविधान व लोकशाही वाचवण्यासाठी आहे. भाजप अपक्ष उमेदवाराला निवडणुकीत उतरवतात, त्यातून मतांचे विभाजन होते, मात्र त्याकडे लक्ष देऊ नका असे आवाहन यावेळी रोहितदादा पवार यांनी केले आहे. यावेळी भाजपचे नेते रंगनाथ काठोले, मधुकर चंदे यांचा शिवसेना ठाकरे गटात जाहीर प्रवेश केला, तर काहींचा राष्ट्रवादी शरदचंद्रजी पवार गटात प्रवेश केला. त्यामुळे ऐन निवडणुकीत भाजपला शहापुरात खिंडार पडल्याचे बोलले जात आहे.
सोनुबा वसंत, विठ्ठलराव खाडे, बाशी देशमुख, धामणकर असे अनेक.
आपले उमेदवार बाळ्यामामा म्हात्रे, भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे आमचे नेते अशोकराव ढवळे साहेब, सुनील भुसाराजी, आमदार हनुमान खोसकर, महेश तपासे, आमच्या विद्याताई वेखंडे, पांडुरंग बरोरा, ज्योतिताई ठाकरे, रुपेश म्हात्रे माजी आमदार, व्यासपीठावरील आमचे जिल्हा अध्यक्ष काशीनाथ पाटील, व्यासपीठावरील सर्वच मान्यवर आणि बंधू भगिनींनो, वेळ बराच झालाय, अजून पुढची एक सभा आहे. आज आपण सगळे बाळ्या मामांच्या विजयासाठी या ठिकाणी एकत्रित आलोय. माझ्या आधीच्या सर्व वक्त्यांनी बरेच मुद्दे मांडलेले आहेत, त्यापेक्षा वेगळे मुद्दे मांडून मी तुमचा वेळ घेत नाही. पण बाळ्यामामा म्हात्रेंच्या विजयासाठी बंद करा. बाळ्यामामा म्हात्रेंच्या विजयासाठी आपण सगळे अथकपणाने परिश्रम कराल असा विश्वास आहे. भारत कम्युनिस्ट पक्षाने, मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाने या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आज सभेला देखील हजेरी लावलेली दिसते आहे. मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे अशोकराव ढवळे साहेब यांनी नेहमीच समजूतदारपणाची भूमिका घेतलेली आहे आणि कायम महाविकास आघाडीत त्यांना उमेदवारी नाही मिळाली तरी विचाराचे पक्के म्हणून अशोक ढवळे साहेब, तुमचा आणि तुमच्या पक्षाचं कौतुक आम्हा सगळ्यांना आहे. आपण दिंडोरीला देखील समजूतदारपणाची भूमिका घेतली आणि त्या ठिकाणी देखील आपल्या उमेदवारांनी माघार घेऊन आमच्या उमेदवारांचा प्रचार देखील सुरू केलेला आहे. आणि म्हणून महाराष्ट्रातलं चित्र हे एक संघ महाविकास आघाडीचं महाराष्ट्रापुढे आलेलं आहे. उद्धवजींच्या आणि पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली, काँग्रेसचे राहुल गांधी यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रातल्या अठ्ठेचाळीस पैकी बत्तीस ते पस्तीस जागा निवडून येतील असं आज महाराष्ट्रातलं चित्र तयार झालेलं आहे.
मतदारसंघात या वेळेला शंभर टक्के बदल होतो आहे. कमळ फुलत नाही ही मला खात्री आहे. नरेंद्र मोदी या देशाचे पंतप्रधान, अमित शहा या देशाचे गृहमंत्री, देवेंद्र फडणवीस या राज्याचे गृहमंत्री, या तिघांनाही निरोप द्यायची वेळ आलेली आहे. आणि मला खात्री आहे, महाराष्ट्रात ज्या प्रचंड सभा महाविकास आघाडीच्या होत आहेत, मग त्या माननीय उद्धव ठाकरे साहेबांच्या असू द्यात, माननीय शरद पवार साहेबांच्या असू द्यात, हजारो हजारोच्या संख्येने लोक उपस्थित राहत आहेत आणि एकच गर्जना आणि एकच संदेश त्या सभेतून जातोय, तो म्हणजे मोदी हटाव देश बचाव. इतकं खोटं बोलणारा नेता प्रधानमंत्री या देशात कधी झाला नव्हता. रोज खोटं बोलतात. काल हे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी महाराष्ट्रामध्ये होते कुठेतरी आणि ते भाषणात म्हणाले, मैं यहाँ का प्याज खाकर और यहाँ के कपास के बने हुए कपड़े पहनकर बड़ा हुआ हूं. म्हणजे मी इकडला कांदा, ज्या कांद्याला भाव नाही, ज्या कांद्यासाठी शेतकरी आत्महत्या करतो, इकडला कांदा खाऊन आणि इकडला जो कापूस बनतोय त्या कापसाचे कपडे वापरून मी मोठा झालो. अरे त्या मोदीच्या अंगावर दहा लाखाचा सूट असतो, तो का इकडला कापसाचा आहे? मोदीचे सगळे कपडे हे विदेशी परदेशी कपड्यापासून शिवलेले आहेत. पण मोदी म्हणजे खोटं बोलण्याची मशीन आहे, झुठों की मशीन आहे, झुठों का सरदार आहे. गेले दहा वर्ष नरेंद्र मोदी आणि त्यांचे लोक फक्त खोटंच बोलतायत. इतकं खोटं बोलतायत की या देशाचा जो ब्रीदवाक्य आहे सत्यमेव जयते, सत्याचा लढा, हे सगळं आता मागे पडलं आणि असत्यमेव जयते हे ब्रीद भारतीय जनता पक्षानं आता समोर आणलेलं आहे. या भिवंडी लोकसभा मतदारसंघामध्ये हा कष्टकऱ्यांचा मतदारसंघ आहे, हा श्रमिकांचा, शेतकऱ्यांचा, आदिवासींचा, वनवासींचा मतदारसंघ आहे. इकडला समाज हा कायम संघर्ष करत आला, पण भारतीय जनता पक्षानं गेल्या दहा वर्षामध्ये आदिवासी समाजासाठी काय केलं या प्रश्नाचं उत्तर या भागातून आपण दहा वर्ष निवडून दिलेले खासदार कपिल पाटील कधीच देऊ शकणार नाही. लोक त्यांना गोडाऊन माफिया म्हणतात. त्यांना गोडाऊन माफिया का म्हणतात मला माहित नाही. त्यांनी कधी दिल्लीमध्ये शेतकऱ्यांच्या प्रश्नावर, आदिवासींच्या प्रश्नावर ते आवाज उठवला का? हे मला कधी दिसलं नाही. या राज्यामध्ये आजही रोज सात शेतकरी आत्महत्या करतायत, त्याच्यावर ना नरेंद्र मोदी बोलत. या देशामध्ये, या महाराष्ट्रामध्ये आजही हा नॅशनल क्राईम ब्युरो रेकॉर्ड अधिकृतपणे जो रेकॉर्ड सांगतो की आजही या महाराष्ट्रामध्ये बेरोजगारीला कंटाळून पाच तरुण आत्महत्या करतायत. मोदी कधी त्याच्यावर बोलल्याचं आपण पाहिलं? आदिवासी समुदायाला, या भागात आदिवासी फार मोठ्या प्रमाणात आहे, आदिवासींना त्यांच्या जमिनीचा हक्क नाकारण्यात आलेला आहे. नरेंद्र मोदी कधी त्या विषयावर बोललेला आपण ऐकलाय? दोन हजार चौदा साली नरेंद्र मोदी सत्तेवर आले तेव्हा महागाई काय होते आणि आज महागाई काय आहे? चारशे रुपयाचा गॅस सिलेंडर आज तेराशे रुपयाला मिळतो आहे. पेट्रोलचा भाव किती वाढलाय?
नरेंद्र मोदींनी सांगितलं होतं अच्छे दिन आणू.
जयंत पाटीलजी, शिवसेनेचे नेते संजय राऊतजी, अशोक ढवळेजी आणि विचार मंचावर उपस्थित असलेले सर्व मान्यवर आणि मोठ्या संख्येने उपस्थित असलेल्या माझ्या बंधूंना आणि भगिनींना, मुरबाड आणि शहापूर तुम्हा दोघांना म्हणजे तुम्हा सगळ्यांना माहित असेल की ह्या दोन्ही तालुक्यांशी साहेबांचं भावनिक नातं आहे. साहेबांच्या एका हाकेवरती या दोन्ही तालुक्यातनं एकदा माधू बरोरा आणि तिकडनं गोटीराम पवार या दोघांना साहेबांच्या एका हाकेवरती निवडून दिलेले हात दोन तालुके मुरबाड आणि शहापूर, आणि सातत्याने निवडून दिले. आणि साहेबांचं प्रेम किती आहे साहेब, जरा विषय बदलून बोलतोय. गोटीराम पवार साहेबांच्या खूप जवळचे. गोटीराम पवारांच्या मुलाला कोरोना झाला. कोरोना झाल्यानंतर तो अत्यंत वाईट स्थितीत होता, सिरियस होता. मला सकाळी साहेबांचा फोन आला की जितेंद्र, आपल्याला अँब्युलन्स अरेंज करावी लागेल, त्याला इथनं मुंबईला आणावं लागेल आणि कुठल्याही परिस्थितीत गोटीराम भाऊला मदत झाली पाहिजे. हे माणसाचं मन किती उदार असतं. त्यांचा मुलगा तोपर्यंत सोडून गेलेला होता, संबंध खराब झालेले होते, तो विरोधात काम करत होता, पण माझ्या एका सहकार्याने आपल्या मुलाचा जीव वाचवण्यासाठी मला जर हाक मारली आहे तर त्याला मी हो देणार, असा हा विशाल हृदयाचा माणूस. सगळे प्रयत्न झाले आणि आमचे मित्र तिथे कमळाचा प्रचार करत फिरतायत, हरकत नाही, पण ह्या विशाल हृदयाच्या माणसाने कधीच मनात ठेवलं नाही की कोण कुठे आणि कोण कुठे आहे. राजकारण करताना सगळ्यांना मदत झाली पाहिजे, तो विरोधात असला तरी चालेल, तरीही मदत झाली पाहिजे, ही साहेबांची भावना आहे. आज मी आम्हाला इथे अनेक आदिवासी भगिनी दिसत आहेत. खरं तर आदिवासी समाज घाबरलाय की संविधान बदललं तर आपलं काय होणार, ही खरी गोष्ट आहे. तुम्ही बघितलं भगिनींनो, द्रौपदी मुर्मू त्या आदिवासी आहेत, महिला आहेत. त्या पंतप्रधान झाल्यानंतर दोन मोठी उद्घाटनं झाली, एक संसद भवनाचं झालं आणि एक राम मंदिराचं झालं.
संसद भवनाचं उद्घाटन कोणी केलं त्याचं नाव जर कोणी सांगू शकलं तर भाग्यवान. कोणतरी सात आठ महाराज होते, पण मला माहित नाही, त्यांची नाव नाही माहित मला. पण ते खरं उद्घाटन हे द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते व्हायला हवं होतं, पण त्यांना डावललं गेलं. ते फक्त एका कारणासाठी, त्या आदिवासी होत्या आणि महिला होत्या आणि मनुस्मृतीमध्ये महिलेला स्थान नाही, संविधानात आहे आणि म्हणून त्यांना संविधान बाजूला काढायचं. राम मंदिराचं उद्घाटन, एवढ्या मोठ्या वास्तूचं उद्घाटन करताय, समस्त भारताच्या मंदिराचं उद्घाटन करताय. आदिवासीपेक्षा जास्त नातं रामाशी कोणाचं असू शकतं? या शबरीची गोष्ट बोरं खाणारा राम आमचा. पण त्याच द्रौपदी मुर्मूला राम मंदिराच्या उद्घाटनाला बोलवलं सुद्धा नाही. त्या आमच्या आदिवासी भगिनीला राष्ट्रपतीच्या घरामध्ये टाळं लावून बंद करून ठेवलंय आणि टाळ्याची चावी मोदींनी आपल्या खिशात ठेवली आहे. कधी बाहेर पडायचं मी सांगेन तेव्हा. परवा एक चित्र दिसलं, माननीय लालकृष्ण अडवाणी यांची तब्येत खरंच खरंच खराब आहे आणि म्हणून त्यांना घरी जाऊन भारतरत्न देण्यात आलं. भारतरत्न देताना माननीय पंतप्रधान आणि लालकृष्ण अडवाणी बसलेले होते आणि आमच्या द्रौपदी मुर्मू अशा गरीबासारख्या उभ्या होत्या. हा त्यांचा नाही, हा समस्त महिलांचा अपमान आहे, हा राष्ट्रपती पदाचा अपमान आहे आणि हा समस्त आदिवासी बांधवांचा अपमान आहे.
यासाठी संबंध षडयंत्र रचलेलं आहे, हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे. बरोरा साहेबांनी बरोबर सांगितलं, पस्तीस सेक्शनचा उल्लेख केला, तो सुद्धा अत्यंत महत्वाचा प्रश्न आहे. म्हणून शिक्षणाचा प्रश्न, आरोग्याचा प्रश्न, मनरेगाचा प्रश्न, रोजगार हमीचा प्रश्न, हे अनेक प्रश्न या ठिकाणी आहेत. या सगळ्यासाठी हे मोदी सरकार परत आलं. मी तुम्हाला सांगतो, दाव्यानी एकही प्रश्न सुटणार नाही. त्यासाठी इंडिया आघाडीचं सरकार आपल्याला आणावं लागेल, यात तीळ मात्र शंका नाहीये. मित्रांनो, एक दोन गोष्टी दोन दोन मिनिटात सांगून संपवणार आहे. हे सरकार लोकशाहीवर आघात करताय. दोन मुख्यमंत्र्यांना अटक केली. अरविंद केजरीवालना सर्वोच्च न्यायालयाने परवा जामीन दिली आणि दिल्लीचे मुख्यमंत्री हे काल बाहेर आले. जबरदस्त कालचं भाषण तुमच्यापैकी अनेकांनी ऐकलं असेल. अरविंद केजरीवाल आपल्या इंडिया आघाडीचे आणखीन एक नेते.
झारखंडचे मुख्यमंत्री, आदिवासी मुख्यमंत्री हेमंत सोरेन जेलमध्ये खितपत पडलेले आहेत. भीमा कोरेगावचे अनेक मानवाधिकार कार्यकर्ते, बुद्धिजीवी पाच पाच वर्ष जेलमध्ये पडलेले आहेत. अनेक पत्रकार जेलमध्ये आहेत. प्रबीर पुरकायस्थ सारखे गेले आठ महिने जेलमध्ये आहेत. अनेक विद्यार्थी नेते जेलमध्ये आहेत. अशा तऱ्हेची ही हुकुमशाही सरकार, या हुकुमशाही सरकारला जर उडवायचं असेल तर आपल्याला सुरेश बाळ्या मामा म्हात्रे यांना प्रचंड बहुमताने आपल्याला निवडून आणावं लागेल, याच्याबद्दल ते मात्र शंका नाही.